शिक्षक बदल्यांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर काय येतं? गोंधळ, अनिश्चितता आणि दिरंगाई, बरोबर ना? हे काही नवीन नाही, पण 2024मध्ये प्रकरण इतकं वाढलं की थेट कोर्टालाच यात उतरावं लागलं आणि त्यानंतर सरकारने एक नवीन परिपत्रक काढलं. तर काय आहे नक्की या परिपत्रकात आणि महत्त्वाचं म्हणजे याने बदल्यांचा हा तिढा खरंच सुटणार आहे का? चला, अगदी सोप्या शब्दात हे सगळं समजून घेऊया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न, 2024च्या बदल्यांना इतका उशीर का झाला आणि आता पुढे काय? हा प्रश्न आज हजारो शिक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सतावतोय. या सगळ्या गोंधळाचं मूळ नेमकं काय होतं आणि त्यावर तोडगा म्हणून आता काय समोर आलंय, हेच आपण या सरकारी परिपत्रकाच्या आधारे सविस्तर बघणार आहोत.
बरं, तर आपण हे कसं समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी 2024मध्ये बदली प्रक्रियेत नेमकं घोडं पेंड कुठे खात होतं ते बघू. मग कोर्टाने यात उडी का घेतली, त्यानंतर आलेला नवीन सरकारी आदेश काय आहे आणि हो, यात कोणाची काय जबाबदारी ठरवून दिली आहे आणि सगळ्यात शेवटी ही प्रक्रिया यापुढे तरी सुरळीत चालावी यासाठी काय खास नियम बनवले आहेत ते पाहू.
चला तर मग थेट मूळ मुद्द्यालाच हात घालूया. 2024ची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया अचानक थांबली, पण का आणि कशी?
या सगळ्या गोंधळामागे सरकारी कागदपत्रांनुसार एकच मुख्य कारण आहे आणि ते म्हणजे कोर्ट केसेस. हो, बरोबर ऐकलं. इतक्या सगळ्या कायदेशीर याचिका दाखल झाल्या की अख्खी बदली प्रक्रिया जागेवर थांबली, ठप्प झाली आणि वेळेत पूर्ण होऊच शकली नाही.
ओके, म्हणजे प्रकरण कोर्टात गेलं हे तर स्पष्ट झालं. पण प्रश्न हा आहे की ही वेळ आलीच का? असं नेमकं काय घडलं की थेट कोर्टालाच यात लक्ष घालावं लागलं?
ह्या परिपत्रकात ना यामागे दोन मुख्य कारणं दिली आहेत. पहिलं म्हणजे अनेक जिल्हा परिषदांनी अर्ज स्वीकारण्यासाठी दिलेली मुदतच पाळली नाही आणि दुसरं, शिक्षकांनी जी रिक्त पदांची माहिती दिली होती तीच बरोबर नव्हती. आता साहजिकच ह्या दोन गोष्टींमुळे सगळं वेळापत्रक कोलमडलं आणि प्रकरण थेट कोर्टात गेलं. म्हणजे बघा, चित्र कसं होतं. एका बाजूला होता पूर्ण प्रशासकीय गोंधळ, अर्जांमध्ये चुका आणि दिरंगाई आणि आता दुसऱ्या बाजूला आहे थेट कोर्टाने दिलेला एक शिस्तबद्ध आणि वेळेत काम पूर्ण करण्याचा आदेश. हा जो बदल आहे ना, तोच या नव्या प्रक्रियेचा खरा आत्मा आहे.
तर या सगळ्या गोंधळानंतर उच्च न्यायालयाने सूत्र आपल्या हातात घेतली आणि मग शासनाने नवीन आदेश काढले. तर काय आहेत हे नवीन आदेश? चला बघूया.
आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवायला हवी, हे काही साधंसुधं सरकारी परिपत्रक नाहीये. याच्या मागे खुद्द मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे. रिट याचिका क्रमांक 12940 2024च्या निकालात हे अगदी स्पष्टपणे सांगितलंय. म्हणजे काय, तर आता याचं पालन करणं हे सगळ्यांसाठी बंधनकारक आहे. यात आता कोणतीही सूट नाही.
हे बघा, हेच आहे ते 5 नोव्हेंबर 2024चं अधिकृत परिपत्रक आणि याच कागदामध्ये पुढच्या बदली प्रक्रियेचे सगळे नियम आणि सूचना एकदम स्पष्टपणे लिहिलेले आहेत. याच आधारावर आपण ही सगळी चर्चा करतोय.
तर या परिपत्रकाचा हेतू काय आहे? अगदी सरळ आणि सोपा. 2025-26च्या ज्या बदल्या होतील त्यासाठी एक कडक आणि पारदर्शक वेळापत्रक बनवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी जो काही गोंधळ झाला तो परत होता कामा नये. आता बघा, फक्त नियम बनवून काही उपयोग नसतो, बरोबर? त्यांची अंमलबजावणी कोण करणार हे पण ठरवावं लागतं, जबाबदारी निश्चित करावी लागते. आणि पूर्वीच्या चुका टाळण्यासाठी यावेळच्या परिपत्रकात नेमकं हेच केलेलं आहे. कोणाचं काम काय आहे हे अगदी स्वच्छ, एकदम क्लिअर केलंय.
तर ही जबाबदारी वाटून दिली आहे दोन महत्त्वाच्या गटांमध्ये. एका बाजूला आहे जिल्हा परिषद. त्यांची जबाबदारी काय, तर संपूर्ण प्रक्रिया ठरलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करायची आणि यात काहीही अडचण आली तर त्याची पूर्ण जबाबदारी जिल्हा परिषदेची असेल. आता दुसऱ्या बाजूला आहे MKCS services. ही आहे टेक्नॉलॉजी पार्टनर कंपनी. त्यांचं काम आहे की सगळी तांत्रिक तयारी एकदम परफेक्ट ठेवायची आणि जिल्हा परिषदेला पूर्ण सपोर्ट द्यायचा.
मागच्या वेळेस ना सगळ्यात जास्त त्रास झाला तो तांत्रिक अडचणींमुळे. तर यावर उपाय म्हणून आता एक नवीन सपोर्ट सिस्टम उभी केली आहे. आता प्रत्येक जिल्हा स्तरावर एक खास अधिकारी नेमला जाईल, जो फक्त तांत्रिक समस्या सोडवण्यासाठी असेल. इतकंच नाही तर MVinsis कंपनीचा सुद्धा एक खास माणूस प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी असेल. म्हणजे काय, तर अडचण आली रे आली की ती जागीच आणि पटकन सोडवली जाईल.
बरं, मग आता 2025-26साठी नक्की काय करायला सांगितलंय? ही सगळी प्रक्रिया एकदम स्मूथ म्हणजे सुरळीत पार पडावी यासाठी काय महत्त्वाचे निर्देश दिले आहेत?
त्यासाठी चार सोपे पण महत्त्वाचे नियम आहेत. नंबर 1, सरकारने जे वेळापत्रक दिलंय ते अक्षरशः पाळायचं, त्यात काहीही बदल नाही. नंबर 2, सगळी तांत्रिक तयारी वेळेच्या आधीच पूर्ण करून ठेवायची. नंबर 3, काहीही अडचण आली तर त्यासाठी जे अधिकारी नेमलेत त्यांच्याकडून लगेच मदत घ्यायची. आणि नंबर 4, जिल्हा परिषद आणि टेक्नॉलॉजी कंपनी या दोघांनी मिळून काम करायचं, त्यांच्यात चांगलाच समन्वय हवा.
आणि आता यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात कडक नियम, तो म्हणजे जर बदली प्रक्रियेत थोडा जरी उशीर झाला तर त्याची संपूर्ण म्हणजे 100% जबाबदारी ही फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेची असेल. आता ह्या एका नियमामुळे प्रशासनावर गांभीर्याने काम करण्याचा प्रचंड दबाव आला आहे हे नक्की.
तर बघा, कागदावर तर नियम आणि जबाबदाऱ्या एकदम स्पष्ट दिसतायत, सगळं काही छान आखलेलं आहे. पण खरा प्रश्न हा आहे की या नव्या नियमांमुळे शिक्षक बदली प्रक्रियेतला हा जो वर्षानुवर्षांचा गोंधळ आहे तो थांबेल का? खऱ्या अर्थाने पारदर्शकता येईल का? की पुन्हा एकदा ये रे माझ्या मागल्या म्हणत अंमलबजावणीच्या पातळीवर सगळा डाव फसेल? याचं उत्तर तर आता येणारा काळच देईल.